नमस्कार, मी वैशाली. Walk With Vaishali या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण रोज 10 दिवस नवनवीन पदार्थ बनवतो. रोज काय पदार्थ बनवावा असा आपल्याला प्रश्न पडतो. तर आज आपण बनवणार आहोत माव्याचे किंवा खव्याचे मोदक, आणि तोही खवा न वापरता घरच्या घरी 15 ते 20 मिनिटात झटपट तयार होणारे हे मोदक तुम्हाला नक्कीच आवडतील. चवीलाही ते अत्यंत उत्कृष्ट लागतात. तुम्ही पण नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. मोदक बनवण्यासाठी फक्त 4 पदार्थ इथे वापरलेले आहेत. इथे मी 1 कप milkpowder वापरले आहे, अर्धा कप पिठी साखर वापरली आहे. दळल्यानंतर ही पिठी साखर मी चाळून देखील घेतली आहे. 1/3 कप दूध घेतले आहे आणि पाव कप शुद्ध तूप घेतले आहे. चला आता बनवूया खव्याचे मोदक. सगळ्यात आधी आपल्याला एका कढईमध्ये दूध घ्यायचे आहे. दूध नेहमी नॉर्मल टेम्परेचरचे घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे milkpowder add करायचे आहे. milkpowder add करताना सतत एका चमच्याने आपल्याला ढवळत राहायचे आहे, त्यामुळे मिल्क पावडरच्या गुठळ्या बनणार नाहीत. अशा प्रकारे सतत ढवळत राहून आपल्याला पूर्ण milkpowder दुधामध्ये मिक्स करायची आहे. इथे मी वारणा कंपनीची milkpowder वापरली आहे, परंतु तुम्ही चितळे, अमूल अशी कोणती देखील milkpowder वापरू शकता. त्याने चवीत फार काही फरक पडत नाही. अशा प्रकारे व्यवस्थित आपण मिक्स करून ही milkpowder दुधामध्ये एकत्र करून घेतली. हे बघा, छानपैकी गुठळ्या अशा मोडून घेतल्या आहेत. आणि यानंतर आपल्याला यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर घातल्यानंतर देखील सतत ढवळत राहून आपल्याला पिठी साखर पूर्णपणे दुधामध्ये एकत्र करून घ्यायची आहे. पिठी साखर मिक्स झाल्यानंतर आता आपण पाव कप तूप यामध्ये घालून घेणार आहोत. हे तूप जास्ती घट्ट देखील नाही आणि पातळ देखील नाही. रूम टेम्परेचरचे तूप आपण यामध्ये घातले आहे. तूप देखील आपल्याला पूर्णपणे यामध्ये मिसळून घ्यायचे आहे.
सतत स्पॅटुलाने हलवत राहून अशा प्रकारे आपण हे तूप पूर्ण मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले आहे. आता आपल्याला हे शिजवण्यासाठी गॅसवर ठेवायचे आहे. एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे शिजायला ठेवायचे आहे. 1 ते 1.5 मिनिटातच असा गोळा तयार व्हायला लागतो. मात्र फ्लेम लो पाहिजे आणि सतत चमच्याने आपल्याला याला हलवत राहावे लागते. जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटांमध्ये अशा प्रकारे गोळा तयार होतो. यानंतर अजून अर्धा ते 1 मिनिट आपण हलवून गॅस बंद करूया. अशा प्रकारे अगदी कमी साहित्यात आपण घरच्या घरी मावा तयार केला आहे. आता हा गरम मावा एका प्लेटमध्ये काढून ठेवून पसरून ठेवून आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटात हा छान थंड होतो. एकदम रवाळ, दाणेदार आणि तुपगट असा हा छान मावा तयार झाला आहे. हा मावा हाताने असा नीट मिक्स करून मऊ करून घ्यायचा, त्यामुळे मोदक हे एकसारखे छान सॉफ्ट होतील. चला तर आता मोदक बनवूया. माझ्याकडे छोट्या छोट्या मोदकांचा असा 5 एकत्र असलेला साचा आहे. यामुळे आपले झटपट जास्ती मोदक तयार होतात आणि छोट्या छोट्या सारख्या आकारांच्या मोदकांमुळे प्रसाद वाटणे देखील आपल्याला सोपे होते. चला आता आपण प्रसाद तयार करूया. मोदक तयार करताना अगदी छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला मोदकाच्या साच्यामध्ये आतमध्ये प्रेस करून भरायचे आहेत. व्यवस्थित दाबून असा खव्याचा गोळा भरल्यामुळे व्यवस्थित मोदकाचा आकार तयार होतो. मोदकाची खालची बाजू अशी आपण प्रेस करून घ्यायची आहे. छोटे छोटे गोळे करून मोदकाच्या साच्यात दाबून भरायचे आहेत. त्यामुळे मोदकाला छान आकार येतो आणि त्याच्या कळ्या देखील छान पडतात. अशा प्रकारे पूर्ण मोदक भरून झाल्यानंतर आपल्याला हा साचा उघडायचा आहे. वा, एकसारख्या आकाराचे आणि खूप सुंदर असे मोदक तयार झाले आहेत. खूप छान त्याच्या कळ्या देखील आपल्याला दिसत आहेत. एक तकाकी मोदकांवर आलेली दिसते. अगदी विकतच्या सारखेच हे मोदक दिसत आहेत. हा प्रसाद बाप्पाला नक्कीच आवडेल. तुम्ही देखील हे माव्याचे मोदक नक्की घरी तयार करून बघा. अगदी सहजपणे साच्यातून हे मोदक निघत आहेत. अशा प्रकारे मी 11 मोदक तयार करून घेतले आहेत. आता बाप्पाला प्रसाद दाखवते. हे बघा, खूपच सुंदर झाले आहेत. ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. Ganpati Bappa Morya.